सातारा जिल्हा परीषद प्राथमिक शिक्षण विभागाचे मोफत प्रवेशाकरता पालकांना आव्हान करण्यात आले आहे. शासनाच्या मोफत व सक्तीच्या शिक्षण धोरणाअंतर्गत पंचवीस टक्के आर्थिक दुर्बल व एस सी एस टी व अपंग गटातील विद्यार्थी यांच्या मोफत प्रवेशाकरिता प्राथमिक शिक्षण विभाग यांच्यामार्फत सर्व अनुदानित व कायम विनाअनुदानित शाळांना निर्देश देण्यात आले आहेत. यासाठी शासनाने एकवीस फेब्रुवारी ही तारीख निश्चित केली होती, परंतु अपेक्षित प्रवेश अर्ज आल्यामुळे याची मुदत दोन मार्च ही अंतिम करण्यात आली आहे. तरी शाळा व पालक यांच्या समन्वयाने ही शासन योजना राबवावी असे आवाहन प्राथमिक शिक्षण विभाग सातारा यांच्यामार्फत करण्यात येत आहे. शासनाच्या मोफत व सक्तीच्या शिक्षण धोरणाचा प्रचार करण्यासाठी विभागामार्फत शाळांना काही नियमावली देण्यात आली आहे. यामध्ये डिजिटल फ्लेक्स, हँडबिल, प्रचार फेरी या माध्यमातून जनजागृती करण्याचे प्राथमिक विभागाचे आदेश आहेत. यासाठी ऑनलाईन फॉर्म भरता येतात. या योजनेत लाभार्थी ठरणाऱ्या विद्यार्थ्यांचे सर्व शिक्षण खर्च हा शिक्षण विभागामार्फत केला जातो.
दोन हजार नऊनुसार यातील कलम बारा सीनुसार आपल्या सर्व इंग्रजी माध्यमाच्या शाळेतून कायम विनानुदानित शाळेतून पंचवीस टक्के प्रवेश देणं शाळांना बंधनकारक आहे. सदरची प्रवेश प्रक्रिया सुरू होऊन गेले महिनाभर महिनाभर ऑनलाईन प्रवेश प्रक्रिया सुरू आहे. सदरची मुदत पंचवीस फेब्रुवारीपर्यंत होती, ती आता शासनाने दोन मार्च दोन हजार सतरापर्यंत केलेली आहे. आपल्या सातारा जिल्ह्यामध्ये एकूण चोवीसशे जागा यासाठी रा दुर्बल आणि वंचित घटकासाठी राखीव आहेत. तरी मी सातारा जिल्ह्यातील पालकांना विनंती करतो की अजूनही आपल्याला एक सुसंधी आहे की इंग्रजी माध्यम त्याचप्रमाणे ज्या मराठी माध्यमाच्या विनानुदानित कायम विनानुदानित शाळा आहेत अशा टक्के अशा शाळांमध्ये पंचवीस टक्के ऑनलाईन प्रवेश अर्ज आपण भरावेत. त्यासाठी कागदपत्रांची सर्व माहिती संबंधित शाळेकडे आपल्याला मिळू शकेल.